हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? Welcome to OO Academy School Exam channel. तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे नवोदय विद्यालयामध्ये इयत्ता 6वीला एक्झाम द्यायची असेल तर आपल्याला कुठले पुस्तकं वापरायची आहे व कुठला प्रश्नसंच आपण प्रिफर करायचा आहे, त्यावरती आजचा आपला व्हिडिओ होणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्या आधी आपण बघून घेणार आहोत की आपल्या अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे नवोदयसाठी इयत्ता 6वी व 9वी करिता आणि ही बॅच ऑनलाईन असणार आहे मित्रांनो. ही बॅच आत्ता सध्या मेगा ऑफर चालू आहे. तुम्हाला फक्त आणि फक्त 1000 रुपयामध्ये, फक्त 1000 रुपयामध्ये पूर्ण वर्षभरासाठी फॉर 1 इयर he batch मिळून जाणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला संपर्क करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आणि ह्या बॅचचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला तुमच्या शाळेच्या वेळेनुसार क्लास बघायची सुविधा असणार आहे, व्हिडिओ डाउनलोडचं ऑप्शन असणार आहे, तसेच टेस्ट सिरीज, ई बुक्स हे मोफत मिळणार आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह लेक्चर्स होणार आहे व जे लेक्चर्स झालेले आहेत ना ते तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहात. तर किती छान फायदे आहेत ना मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर परचेस करायला हवं. 1000 रुपयामध्ये काहीच वाईट नाहीये. जर पुढे तुम्हाला शिक्षणासाठी एवढा फायदा मिळणार असेल तर तुम्ही ही बॅच नक्की जॉईन करायला हवी. तर तसा आजचा आपला व्हिडिओ होणार आहे की इयत्ता 6वीमध्ये जर नवोदयची एक्झाम तुम्ही देत आहात तर त्यासाठी कुठले पुस्तकं आपण वापरायचे आहेत व प्रश्नसंच कुठले असावेत आणि कुठले प्रश्नसंच आपण प्रिफर करावे ह्याच्यावरती आपला आजचा हा व्हिडिओ आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर कोणती पुस्तकं वापरायची आहे? तर त्याच्यासाठी आहे बालभारती इयत्ता 4थी आणि 5वीची गणित व मराठी पुस्तकं आधी वाचायची आहे. का मित्रांनो? कारण की आपण इयत्ता 6वीसाठी एक्झाम देत आहोत, तर ही एक्झाम इयत्ता 4थी व 5वी ह्याच्यावर या बेसवरती ही परीक्षा असणार आहे. म्हणून तुम्हाला बालभारतीची इयत्ता 4थी व 5वीची पुस्तकं वाचायची आहे आणि त्यामध्ये स्पेशली मराठी आणि गणित ह्यासाठी गणित आणि मराठी पुस्तकं आधी वाचायची आहे. तसंच बुद्धिमत्ता चाचणीसाठी खास नॉन वर्बल रिझनिंग बुद्धिमत्तासाठी नॉन वर्बल रिझनिंग आणि मेंटल एबिलिटीची पुस्तके वापरा. म्हणजे नॉन वर्बल रिझनिंगची पुस्तकं तसेच मेंटल एबिलिटीची पुस्तकं तुम्हाला वापरायची आहे. कशासाठी? बुद्धिमत्ता चाचणीच्या अभ्यासासाठी. तसेच खाली प्रकाशनांची पुस्तकं उपयुक्त ठरतात. तसेच खालील जे पुस्तकांचे नावं दिलेले आहेत त्या प्रकाशनची पुस्तकं खूप जास्त उपयुक्त ठरतात. तर ते आपण बघून घेणार आहोत कुठले कुठले आहेत. तर पहिला आहे टार्गेट, ओके, दुसरा आहे अरिहंत, तिसरा आहे नवनीत, तसेच चौथा आहे नवोदय एंट्रन्स स्पेशल बुक्स. ह्या चार प्रकाशनच्या बुक्स तुम्ही प्रिफर केल्या ना मित्रांनो, तर तुम्हाला काहीही गरज नाही दुसरं बघायची. तरीही तुम्ही जर खूप छान प्रकारे अभ्यास करत असाल आणि मार्क्स अजून खूप छान यावे असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही नक्की अजून खूप जास्त म्हणजे जेवढा वेळ असेल तुमच्याकडे तसे अजून पुस्तकं तुम्ही प्रिफर करा असं मला वाटतं. पण जर नाही तुम्हाला तेवढं जमत असेल पण ह्या चार प्रकाशनचे पुस्तकं तुम्ही नक्की प्रिफर करा, तुम्हाला याचा खूप फायदा मिळणार आहे. आणि ह्या पुस्तकांमध्ये उदाहरणसहित स्पष्टीकरण दिलेले आहेत. का मित्रांनो मी तुम्हाला हे पुस्तकं सांगितले? कारण की ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्नांसहित उत्तरांचं स्पष्टीकरण सुद्धा दिलं गेलेलं आहे, म्हणून तुम्हाला हे पुस्तकं तुम्हाला प्रिफर करायला मी सांगितले आहेत. म्हणजे तुम्हाला थोडंसं सोयीस्कर जाईल, तुम्हाला इझी पडेल अभ्यास करायला. तर आपण आता बघणार आहोत सराव प्रश्नसंच कुठले. सराव प्रश्नसंच आपल्याला कुठले बघायचे? तर नवोदय परीक्षेत यश मिळवण्यासाठी नियमित सराव हा अत्यंत आवश्यक आहे. नवोदय असो किंवा कुठलीही एक्झाम असो, तुम्ही जो अभ्यास केलेला आहे त्याचं रिव्हिजन करणं हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. तर आपल्याला परीक्षेत यश मिळवायचं असेल तर नियमित सराव आपल्याला करायचा आहे. त्यामध्ये दररोज किमान एक, ठीक आहे, दररोज एक सराव प्रश्नसंच सोडवायचा आहे. म्हणजे प्रश्नसंच आपल्याला दररोजचा एक हा सोडवायचाच आहे. तसंच मॉक टेस्ट सिरीज वापरा, म्हणजे त्यामध्ये तुम्हाला मॉक टेस्टच्या सिरीज वापरायच्या आहेत. ज्या मॉक टेस्टच्या सिरीज अवेलेबल असतात त्या तुम्ही प्रिफर करू शकता. मागील प्रश्नांचे प्रश्नपत्रिका सोडवा, म्हणजे ज्या मागच्या वर्षी झालेले पेपर्स असतात ह्या प्रश्नपत्रिका तुम्हाला सॉल्व्ह करायच्या आहेत. तसेच त्या सॉल्व्ह केल्यानंतर सुद्धा तुम्हाला चेक करायचं आहे की ह्यात आपले उत्तरं किती बरोबर आहे, किती चुकलेले आहे, आणि चुकलेल्या उत्तरांचं तुम्हाला विश्लेषण करायचं आहे. म्हणजेच की ते उत्तरं चुकलेले तुम्ही परत समजून घ्यायचं आहे, तो टॉपिक समजून घ्यायचा आहे आणि त्याचं खरं उत्तर काय हे बघून घ्यायचं आहे. हे खरं त्याचा आपला उद्देश आहे की हे केल्यानंतर तुम्हाला परीक्षेत जास्त हेल्प होणार आहे. तुमचं जे उत्तर चुकलं असेल, होऊ शकतं तोच क्वेश्चन तुम्हाला परीक्षेत येऊ शकतो, म्हणून तुम्हाला ते तेव्हाच्या तेव्हा तो टॉपिक क्लिअर करायचा आहे. ओके, तसंच वेळेचं नियोजन करा, कारण परीक्षा ही मर्यादित वेळेत असते. तुम्हाला वेळेचं नियोजन करायचं आहे. आता मी तुम्हाला मॉक टेस्ट का सोडवायला सांगते, तसेच प्रश्नपत्रिका का सोडवायला सांगते, कारण की तुम्हाला वेळेचं नियोजन करता आलं पाहिजे. म्हणजे 2 तासाचा पेपर असेल तर 2 तासाच्या आत तुमचा पेपर हा होईल, ह्याची सराव होईल तुम्हाला. जेव्हा तुम्ही घरी हे सर्व सॉल्व्ह करणार तर तुम्हाला या गोष्टीचा सराव होणार आहे मित्रांनो. म्हणून मी तुम्हाला हे सांगत असते की जुन्या प्रश्नपत्रिकेचा तुम्हाला सराव करायचा आहे आणि तसेच तुम्हाला प्रश्नांचा पॅटर्न सुद्धा कळणार आहे की हो ह्या प्रश्नामध्ये म्हणजे अशा टाईपचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारणार आहेत, म्हणून तुम्हाला प्रश्नपत्रिकेचा व मॉक टेस्ट द्यायच्या आहेत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सराव करताना चुका लक्षात घ्या आणि सुधारण्याचे पुन्हा प्रयत्न करा. जे मी तुम्हाला सांगितलं आहे मित्रांनो, चुका ह्या नेहमी लक्षात घ्या. आपण चुकलोय म्हणून विषय तिथं सोडायचा आहे असं नाही. ज्या चुका आहेत त्या चुकांपासून आपण जास्त शिकतो, म्हणून चुका झालेल्या आहेत ते चुका तुम्ही सुधारायचे आहेत. तेव्हाच्या तेव्हा त्यांचं उत्तर काय आहे, ते टॉपिक काय आहे ते समजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर नाही समजलं असेल तर तुमच्या शिक्षकांना विचारा किंवा यूट्यूबवरती आता खूप सारे व्हिडिओज असे लर्निंगचे अवेलेबल आहेत, तुम्ही ते सुद्धा प्रिफर करू शकता किंवा बुक्स प्रिफर करा. बुक्समध्ये त्याचं स्पष्टीकरण दिलेलंच असेल, ते तुम्ही बघायचं आहे. तर असं तुम्हाला उत्तर हे तेव्हाच्या तेव्हा क्लिअर करायचं आहे, त्याच्याने तुम्हाला परीक्षेत खूप जास्त हेल्प मिळणार आहे. तर असा आपला आजचा व्हिडिओ होता. मला वाटतं तुम्हाला व्हिडिओ नक्की थोडीफार तरी हेल्प मिळाली असेल. कुठले पुस्तकं वाचायचे आहे, कुठले प्रश्नसंच तुम्हाला सोडवायचे आहे, हे तुम्ही नक्की ह्या व्हिडिओमध्ये बघून घेतलं असणार. तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून सुद्धा बुक्सचे नाव लिहून घ्या आणि ते बुक्स तुम्ही जरी प्रिफर केले तुम्हाला खूप जास्त मदत मिळणार आहे. प्रश्नांचा पॅटर्न काय असणार आहे हे कळणार आहे. तसंच तुमचे जर चुकलं असेल उत्तर, प्रश्नपत्रिका जे विश्लेषण तुम्ही सराव करता तेव्हा जे चुकलं असेल तेव्हाच्या तेव्हा जर तुम्ही ते सुधरवलं तर तुम्हाला त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे परीक्षेमध्ये. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. तुम्हाला यामध्ये काहीही डाऊट असेल किंवा कुठला प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तसेच आपण अकॅडमीमध्ये नवीन बॅच सुद्धा स्टार्ट केलेली आहे, ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी आहे आणि तुमच्यासाठी किंवा तुमच्या हेल्पसाठी खूप चांगलं तुमचं शिक्षण व्हावं, पुढे खूप चांगल्याने तुमची प्रगती व्हावी त्यासाठी आम्ही पण थोडासा हातभार तुम्हाला लावणार आहे. म्हणून तुम्हाला बॅच फक्त आणि फक्त 1000 रुपयामध्ये आम्ही देणार आहे. ऑफर आता चालू आहे आणि ही ऑफर ज्या ऑफर पिरियडमध्ये जर तुम्ही ही बॅच परचेस केली तर तुम्हाला एक वर्षासाठी ही बॅच मिळणार आहे आणि ही ऑफर 20 तारखेपर्यंत असणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे, डिटेल्स जाणून घ्यायचे आहेत आणि ॲडमिशन करायचं आहे. ह्याच्याने काय होणार आहे मित्रांनो, तुम्हाला तुमचं एवढं सर्व गोष्टी कव्हर होणार आहेत ह्या बॅचमध्ये आणि तुम्हाला पुढच्या शिक्षणामध्ये सुद्धा या परीक्षेमध्ये सुद्धा हेल्प मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तुम्हाला नसेल तरी कोणाला दुसऱ्याला गरज असेल तोपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल तर त्याचा खूप त्याला फायदा होईल असं मला वाटतं. तर ठीक आहे मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.